Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा अध्यक्ष व भाजपाच्या दंडाशाहीच्या विरोधात इंडिया आघाडीच्या वतीने केला जाहीर निषेध. विधानसभा अध्यक्ष व भाजपाच्या दंडाशाहीच्या विरोधात इचलकरंजी गांधी पुतळा येथे इंडिया आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, संजय गांधी निराधार समिती माजी अध्यक्ष राहुल खंजिरे, माकपचे दत्ता माने, सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने करून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाचा व भाजपाच्या हिटलरशाहीचा जाहीर निषेध करून भविष्यात लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार घडला तर तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी सर्वांनी दिला. यावेळी नार्वेकरांच्या व भाजपाच्या विरोधात निषेधाचा जोरदार घोषणा देण्यात आल्या. तर या आंदोलनात युवासेना जिल्हाधिकारी शिवाजी पाटील, महिला आघाडी जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, महेश बोरा, धनाजी मोरे, अभिजित रवंदे, मनोज भाट, राजू मोकाशी, लक्ष्मण पाटील, सतीश लाटणे, विद्याधर पवार, शशिकांत देसाई, गणेश चंगटे, संतोष गौड, अजय पाटील, खलिफा, शिवाजी भुयेकर, दिलीप शिंदे, सागर जाधव, अविनाश वासुदेव, विजय देवकर, बापू जाधव, मंगल मुसळे, शोभा गोरे, शोभा कोलप, कल्पना देशमुख, राधिका कोलार, काशीनाथ बावडेकर, अभिजित लोले, पवन मेटे, रतन वाजे, मंगेश काबुरे, आप्पासो पाटील, धुळाप्पा कुंभोजे, संजय बेडकाळे, सूरज लाड, चारुसह बोरानी, अनिल भोसले आदी इंडिया आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तरता न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
एकनाथ शिंदे भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, एकनाथ शिंदे भडवा है. 50 खोके, 50 खोके.
आणि कालचा दिवस म्हणजे एक काळा दिवस होता, लोकशाहीवर घाला होता आणि अशा पद्धतीनं हुकुमशाहीचं राज्य या काळात इथून पुढे चालू व्हायला लागलंय. पण ही जनता काय दूधखुळी नाही. आज ह्या जनतेला कळालं आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपण पाहतोय, बीजेपी सरकार हे मोदी सरकार कशा पद्धतीनं तोडमोड करून विरोधकांना नामोहरण करायचं काम.
तो खरोखर निंदनीय आहे आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या नार्वेकरांनी मोदी, शहा आणि शिंदे फडणवीस यांच्या माध्यमातून केलं. हे जे काम केलं हे कोणत्याही जनतेला, कोणत्याही माणसाला, तळागाळातल्या लोकांपर्यंत जे राजकारणाशी काही संबंधित नाही त्यांना सुद्धा हे रुजलेलं नाही. हे जे पाप त्यांनी केलंय ते पाप ही जनता त्यांना मतदानाच्या रूपात त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि जे अधिकार, जे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांच्याकडे आहेत, ते अशाच पद्धतीनं मनमानी, हुकुमशाही, दडपशाहीच्या पद्धतीनं मनमानी कारभार करत राहणार. पण जनता त्यांना मताच्या रूपात त्याला प्रत्युत्तर देईल ही एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज इंडिया आघाडीच्या वतीनं त्या राहुल नार्वेकरांचा, भाजप सरकारचा, मिंदे सरकारचा जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचं करंगळी धरून या महाराष्ट्रामध्ये भाजप वाढलं, त्याच भाजपला पायाखाली तुडवायला कमी न पडणारं आणि या देशाला हुकुमशाहीकडे नेणारं हे मोदी सरकार या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला मॅनेज करून पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं आणि ज्या पद्धतीनं लोकशाहीच्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वच पक्ष या विधानसभेच्या अध्यक्ष जे न्यायाधीश म्हणून काम करतात त्यांच्याकडे अपेक्षेनं त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीनं आज धरलेली, परंतु ज्या पद्धतीनं मागचे निकाल होते तेच निकाल लागणार हे अशा पद्धतीचं गृहीत आम्ही सर्वच लोकांनी त्या ठिकाणी धरलेलं. परंतु हा जरी निर्णय ह्याच्या दिला असला, जनतेच्या कोर्टामध्ये हा निर्णय अजून हजारच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा निर्णय वेगळा आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.